पेठवडगाव नगर परिषद निवडणूक स्ट्रॉंग रूम परिसरात खाजगी घरांवर लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे निवडणूक आयोगाच्या आदेशानं प्रशासनानं हटवल्यानं यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांनी स्ट्रॉंग रूम समोर आंदोलन केलं आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केला. अखेर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी उमेदवार अथवा उमेदवार प्रतिनिधींना चोवीस तासात स्ट्रॉंग रूममध्ये पाहण्यासाठी हरकत नसल्याचं सांगितल्यानंतर तणाव निवळला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगर परिषदेच्या निवडणुकीतील मतपेट्यासाठी शिवाजी चौक परिसरात मराठा मंडळाची इमारत स्ट्रॉंग रूम म्हणून वापरण्यात येते आहे. निवडणूक आयोगानं स्ट्रॉंग रूमच्या आतील बाजूस सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, पण बाहेर स्क्रीन लावलेली नाही. त्यामुळे स्ट्रॉंग रूम परिसरातील दोन तीन घरांवर दोन दिवसांपूर्वी खाजगी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले होते. याबाबतची तक्रार निवडणूक आयोगाकडे होताच निवडणूक आयोगानं हे कॅमेरे काढण्यासाठी काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली होती. आज दुपारी चारच्या दरम्यान या कर्मचाऱ्यांनी संबंधित घरावरील खाजगी कॅमेरे पोलीस बंदोबस्तात काढून घेतले. याची माहिती मिळताच यादव आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उमेदवारांच्या स्ट्रॉंग रूम परिसरात ठिय्या मांडला. यावेळी कार्यकर्ते आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्यात वादावादी झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी खाजगी घरावरील कॅमेरे काढणे म्हणजे हे आमच्या अधिकारावर गदा आणण्याचा प्रकार आहे, ही कारवाई चुकीची आणि संशयास्पद आहे. स्ट्रॉंग रूमच्या पारदर्शकतेबाबत संशय व्यक्त होत असून स्ट्रॉंग रूमच्या बाहेर स्क्रीन लावावी अशी मागणी केली. यावेळी मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी खाजगी घरांच्यावर नुकताच सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्याने निवडणूक आयोगाच्या कामात अडथळा निर्माण करण्याचा प्रकार असल्याने वरिष्ठांनी हे कॅमेरे काढण्याचे आदेश दिले आहेत. उमेदवार अथवा उमेदवार प्रतिनिधींना स्ट्रॉंग रूममध्ये पाहणी करण्याचा चोवीस तास अधिकार आहे, त्याला आम्ही हरकत घेत नाही असे सांगितल्यानं वातावरण निवळलं. तर उमेदवार संदीप पाटील यांनी स्ट्रॉंग रूममध्ये पाहणी करण्यासाठी कोणतीही लेखी अथवा तोंडी सूचना निवडणूक आयोगाकडून मिळालेली नाही, त्यांच्या कारभाराबाबत आम्हाला संशय व्यक्त होतोय, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर त्यांनी स्क्रीन लावावी अशी मागणी केली.
वडगाव नगर परिषद हद्दीमध्ये स्ट्रॉंग रूम, जेथे की मराठा समाज इथे आपण नगर परिषदेमार्फत तयार केलेला आहे, या ठिकाणी काही खाजगी प्रॉपर्टीवरती सी सी टी व्ही लावलेले आहेत आणि ते का निवडणूक कार्यामध्ये बाधा आणत आहेत अशी आमच्याकडे तक्रार आली होती. त्या अनुषंगाने आज आम्ही प्रशासनामार्फत व पोलिसांच्याकडून या सी सी टी व्ही काढण्याची कार्यवाही पूर्ण केलेली आहे.
माझे दोन पुतणे आहेत, माझे भाऊ वारलेले आहेत. आमच्या घरी महिला वगैरे आहेत. आम्ही आमच्या खाजगी प्रॉपर्टीमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत, कारण आता हे जे इथं इलेक्शनचं कार्यालय आहे त्या दृष्टिकोनातून लोक येतात, दंगाधोपा होतो आणि मग आम्हाला इथं जरा सेफ्टी वाटावं म्हणून आम्ही वैयक्तिक इथे कॅमेरे लावलेले आहेत. ते प्रशासनानं कोणतीही आम्हाला म्हणजे आमच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमधलं असताना प्रशासनाने येऊन ते कॅमेरे काढून नेलेले आहेत. हे चुकीचं केलेलं आहे, कारण हे इथून इथं पुढं जर तिकडे आम्हाला वैयक्तिक जर काही इथं त्रास झाला तर त्याला प्रशासन जबाबदार असेल आणि हे चुकीचं आहे. कारण आज वडगावामध्ये बऱ्याच ठिकाणी वैयक्तिक लोकांनी आपापल्या सेफ्टीसाठी कॅमेरे लावलेले आहेत, तसं आम्ही कॅमेरे लावलेले आहेत. आता वैयक्तिक कॅमेरेसुद्धा काढून तर वडगावातले सगळेच काढले पाहिजेत, मग सेफ्टी कॅमेरे आहेत ते, तर हे चुकीचं आहे.